रक्षाबंधन हा बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण आहे. भारतीय संस्कृतीमध्ये या सणाचं खूप महत्त्व आहे. नारळी पौर्णिमा अर्थात राखी पौर्णिमे दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते, त्याला ओवाळून औक्षण करते आणि आपल्या भावाच्या आरोग्यपूर्ण दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. त्याचबरोबर भाऊ देखील आपल्या बहिणीचे कोणत्याही परिस्थितीत रक्षण करण्याचं अभिवचन या राखीच्या निमित्तानं आपल्या बहिणीला देत असतो. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे आणि माढा मतदारसंघाचे आमदार आ.अभिजीत पाटील यांच्या बहिणींनी देखील आपल्या आमदार बंधूंच्या हातावर राखी बांधून पारंपरिक पद्धतीनं हा सण साजरा केलाय. आमदार समाधान आवताडे यांच्या मंगळवेढा येथील निवासस्थानी त्यांच्या भगिनींनी त्यांना ओवाळून राखी बांधली आहे. यावेळी घरातील सर्व सदस्य उपस्थित होते. त्याचबरोबर आमदार आ.अभिजीत पाटील यांनी देखील पंढरपुरातील त्यांच्या निवासस्थानातील राखी पौर्णिमा साजरी केली आहे. आमदार झाल्यानंतर ही पहिलीच राखी पौर्णिमा असल्यानं त्यांच्या बहिणींमध्ये उत्साहाचं वातावरण होते. आमदार आ.अभिजीत पाटील यांच्या भगिनींनी देखील त्यांना राखी बांधून त्यांचं औक्षण केलंय आणि पारंपरिक पद्धतीनं व उत्साहानं रक्षाबंधन सण साजरा केलाय. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.